Solapur शहरातील मुख्य चौकांमधील वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी रस्त्यालगतच्या दुकानदारांना नोटीस बजावण्याची कारवाई सुरू केली आहे. चहा कॅन्टीन, हॉटेल किंवा दुकानासमोर रहदारीला अडचण होईल अशा पद्धतीने वाहने उभी केल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत व प्रत्येक संबंधित वाहनावर प्रत्येकी 500 रुपये दंडाची कारवाई करण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरस्वती चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवी वेस पोलीस चौकी परिसर, रेल्वे स्टेशन, सात रस्ता आदी मुख्य चौकांवर वाहतूक पोलिसांची नजर असणार आहे. या चौकांमध्ये थांबलेल्या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा झाल्यास कारवाई होणार आहे. तसेच दुकानदारांनी यासंबंधीची खबरदारी न घेतल्यास त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराडकर यांनी दिली.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.